हे बघ मस्त गरम गरम मी तुला आता वाढते, तर तू खाऊन घे मस्त, पोट भरून खा.
बरोबर थोडंच दे आधी, गरम गरम खायचं मला.
थोडंच देते. ओके ठीक आहे, हा खा मस्त. आणि साईडला तुला मी चिल्ली पण देते, ती तुला आवड.
चिली पण झाली,
येस टोप यार.
चलतंय, थोडंच दे. हा
मिक्स मस्तपैकी ना फास्ट फ्लेमवरतीच करून घ्यायचं, फास्ट गॅसवरती. आणि थोडीशी कोबी आहे ना मी आत्ता सुद्धा टाकते, कारण की मी वरून बाकीचे टाकून देईल. अय अरे असं कुठं पाणी पाजतो तिला? अय
हिला असं आवडतं.
दित्वी तुझ्या बापाला सांग. अरे येड, असं नको पाणी पाजू तिला. म्हणजे मी कामात बिझी, तू काय पण करशील. बघ तिला कसं पाणी पाजतोय. ए नको ना,
पिया
मग ती पण तशीच मागेल ना पियाला. बघ आता, आता तिला तसंच पाहिजे.
पी ना.
जेवले मगातपासून पाणी नाही पिलं ना, आता असं पाणी पियाला पाहिजे मज्जा करत करत.
ये
ए अय तू कुठे छोटा बनतो तिच्यासोबत? हे हे ना लागतं, पकड पकड पडेल बिडल. चला जेवायला काय बनवायचं आज?
चिकन बिर्याणी काय खाणार तू?
ये
चिकन बिर्याणी कोण खाणार आहे? तू खाणार? कोण खाणार?
चल ना, चला काय. ए नको ना, नको नको.
मम्मी बनवते, मम्मी बनवते
चल जे जेवण बनवायचं मला. काय बनवू आज? काय खाणार?
चिकन बिर्याणी, पुलाव, पुलाव बनवा बिर्याणी लवकर.
चिकन बिर्याणी, पुलाव. हे
सो गाईज, Riyanshi रेसिपी दाखवते तुम्हाला I think बिर्याणीची.
आज तू बोला ना बिर्याणी किंवा पुलाव बनव, तर मी बिर्याणी पुलाव नाही करणार आहे. तर मी आज काय करणार आहे माहिती का? मी आज करणार आहे ते म्हणजे एकदम भारी आणि टेस्टी असं करणार आहे मी व्हेजिटेबल फ्राईड राईस विथ त्याच्यामध्ये अंडा. म्हणजे तुम्ही त्याला बोलू शकता vegetable vegetables अंडा राईस बोलू शकता.
Vegetable fried rice Chinese vegetable
ठीक आहे, vegetable अंडा राईस. कारण काय माहिती का, अंडा आपण ह्याच्यामध्ये ना दोनच घेतले. ओके, त्याच्यानंतरला मग आपण ह्याच्यामध्ये घेतले कॅरेट घेतलाय, आपली शिमला मिरची घेतले, कोबी घेतले आणि हे फरसबी, कांद्याची पात आणि ही अद्रक लसूणची पेस्ट आहे मिरचीची, आणि विनेगर, चिली विनेगर आणि सोया सॉस आणि मीठ घ्यायचं आणि थोडंसं आपला बॉईल केलेला राईस घ्यायचा.
चायनीज बोलला ना, त्याच्यापेक्षा व्हेज चायनीज बनवते.
नका बोलू चायनीज
हे व्हेज नाही, अ- अ- अंडा चायनीज आहे.
अंडा. आणि जर जे कोणी व्हेजिटेरियन असतील ना त्यांनी अंडा स्किप करून फक्त भाजी टाकून बनवू शकता. तर आपण बनवायला स्टार्ट करूया. चला पटकन होणार आहे एकदम, जास्त टाइम लागत नाही. चला माझ्यासोबत तेल टाकूया पहिला.
घीमध्ये बनव ना.
चायनीज कधी घीमध्ये बनत नाही, चायनीज कधी पण तेलामध्ये बनतो. ओके, मी तेल टाकून घेते.
हा काय
हां,
काय करते? आमलेट बनवते.
आणि त्याच्यामध्ये आमलेट स्किन त्याच्यामध्ये असा अंडा थोडासा पाहिजे ना म्हणून, आणि वरून असं आपण आमलेट पण त्याच्यामध्ये टाकणार आहोत म्हणून आपण पहिले इथे दोनच घेतलेले अंडी आणि वरून थोडंसं आपण आमलेट बनवणार आहोत. तर इथं तेल गरम झालं ना, तर थोडंसं मी ना मीठ टाकते.
आणि मला बऱ्याच लोकांनी विचारलं होतं कुठला मीठ यूज करता तुम्ही, तर आम्ही ब्लॅक सॉल्ट नाही रे, हा हेल्दी सॉल्ट आहे.
गुलाबी मीठ, ब्लॅक सॉल्ट.
थांबा तुम्हाला पॅकेटच दाखवते ना, म्हणून मी पॅकेट आहे ना आज फेकून नाही दिला, मीठ भरला तेव्हा असंच ठेवलं. आम्ही यूज करतो प्युरोचा हा हेल्दी सॉल्ट आहे, जो खूप चांगला आहे बघा. इथं सर्व दिलेलं आहे याच्यावरती, गुड फॉर हार्ट वगैरे, गुड फॉर डायजेशन, हे सगळ्यासाठी खूप चांगलं आहे हा मीठ. तर हा यूज करतो आम्ही, तुम्ही पण करू शकता. आणि रित्वीला तर मी एक वर्ष मीठ दिलं नाही, पण जेव्हा पण दिलं तेव्हा मी हा मीठ दिला. आता स्टार्ट केला तर त्याच्यात मिक्स केला.
ओके, हेल्दी मीठ दिला रे तुला तू.
येस, हेल्दीच मीठ. याच्याने डायजेशन चांगलं होतं, हार्टसाठी पण चांगलं असतो, आपल्या हार्टसाठी पण चांगला असतो आपल्या, आणि बरंच म्हणजे याचे फायदे आहेत. म्हणून हा मीठ बहुतेक लोक तर यूज करतात. आपण आता ऑमलेट बनवून घेऊया.
वा,
झालं झालंय, आता काढून घेते.
हो, प्युअर भेटणार आहे त्याच्यासाठी तुला आत्ताच.
प्युअर म्हणजे जसं आपण
काही दिवसानंतर बनवते रेसिपी तू आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी.
येस असं अंडा काढून घ्यायचं मस्त, तुम्ही असं पण खाऊ शकता.
Riyanshi कशी बनवते नक्की कमेंट करा आत्ताच तुम्ही. हा, मग प्रोत्साहन करा तिला तुम्ही. खूप दिवस गॅप पडला रेसिपीला आमच्या, कारण तुम्ही कमेंट करत नव्हते ना.
येस. आणि हे बघा, हे एकदम कमी ऑइल टाकलं याच्यामध्ये, कमी ऑइलमध्येच बनवायचं जेवण.
आता
आता थोडंसं तेल गरम होऊन द्यायचं. मग आपण आहे ना काय करणार आहे म्हणजे याच्यामध्ये भाज्या टाकायच्या पहिल्या, कारण की या थोड्या हार्ड आहे ना.
काय
मग त्याच्यानंतर आपण हे टाकूया. चायनीजमध्ये ऑलरेडी म्हणजे पहिल्यांदा हे टाकतात, पण आपण हे नाही टाकायचं, आपण हे टाकू, कारण की थोडा हलका ॲक्च्युली कच्चंच खायचे भाज्या आपल्याला, पण थोड्याशा परतवायच्या चांगल्या.
मग शिजून घ्यायचं बघ
ठीक आहे, तर मी टाकून घेते एक एक करून. सी, तर पहिलं आपण गाजर, ह्याच्यात शिमला मिरची आणि हे टाकू फरसबी, कारण हे बाकी वरून टाकूया, ते काय सॉफ्ट होऊन जाईल. तर टाकले मी ह्याच्यामध्ये हे फरसबी, नाव लक्षात येत नाही आता पटकन, गाजर आणि हे आपली शिमला मिरची.
गाजर बघ.
तू काय बोलणार होता? भोपळा मिरची, भोपळा मिरची पण बोलतात काय. तर पहिलं हे आपण मिक्स मस्तपैकी ना फास्ट फ्लेमवरतीच करून घ्यायचं, फास्ट गॅसवरती. आणि थोडीशी कोबी आहे ना मी आत्तासुद्धा टाकते, कारण की मी वरून बाकीचे टाकून देईल. आणि छान दिसते ना दिसायला हे सर्व.
हां, हेल्दी फूड ना
एवढं पोटात गेलं पाहिजे रोजचं, माहिती आहे का हे असं.
हे, असं पण खाऊ शकतो आपण.
हा
सलाड बोलतात ना
सलाड नाही बोलत त्याला, रोज आपण थोडंसं सॉटे करून, सॉटे सॉटे व्हेजिटेबल्स करतो ना, तसं बोलतात त्याला.
तेलमध्ये शॉर्टेड
तर थोडंसं परतवायचं, पण ह्याच्यापेक्षा कमी, ह्याच्यापेक्षा कमी तेल पाहिजे.
आणि अशी भाजी पण खाते
हा जरा झाला मला असं वाटते, हा चायनीजच्या हिशोबाने केलं मी, पण आपण आहे ना ते भाजून खायचे असते भाजी थोडं हलकं तेलामध्ये.
चायनीजच्या हिशोबाने.
पण याच्यामध्ये ती पेस्ट टाकायची आणि ते कवर होऊन जाईल.
ओके, मग आता हे परत काढून घेशील का तू?
नाही नाही, त्याच्यातच करून घे, पूर्ण करून ह्याच्यामध्ये.
आता याच्यात पुढे प्रोसेस होईल का आपले? वरतून टाकलं असतं तर ते शिजलं नसतं ना आधी.
नाही नाही, शिजलं म्हणजे थोडं कच्चंच राहिलं असतं ते. आता ह्यात कसं थोडंसं करता येईल ना आपल्याला फास्ट फ्लेमवर.
ते चायनीजवाले वाटतं आधी शिजून घेतात ना थोडे.
नाही, हे शिजून नाही घेत, हे कच्चंच टाकतात ते लोक.
ओके,
पण त्यांची कढई मोठी असते आणि त्यांचा फ्लेम मोठा असतो ना गॅसचा, सो तर ते त्याच्यामध्ये ज- थोडंसं भाजून निघते ती भाजी.
आणि गरम. ओके,
थोडी करून द्यायची, असं वाटते की थोडं मीठ टाकायचं तर टाकू पण शकतो, म्हणजे पटकन होऊन जाईल, म्हणजे सॉफ्ट व्हायला पटकन भाजी.
आणि चवीनुसार.
एकदम थोडा टाकते कारण मी वरून टाकणार आहे मीठ नंतरला पण,
आणि तुम्हाला हेल्पफुल रेसिपी आहे मला वाटतं, कारण डाईट सारखं.
कारण की मला कोणतरी मागे पण आपण फ्राईड राईसची रेसिपी टाकली होती, व्हेज फ्राईड राईसची, आठवते तुला?
हम्म. हो.
मला वाटतं दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा पडते ही रेसिपी आपल्या चॅनलवरती. हा हो,
माहिती नाही. चिकन बनवलं असेल.
व्हेज फ्राईड राईसच केला होता एकदा, अंडा फ्राईड राईस केला होता, शॉर्ट्समध्ये पण टाकलेली एक व्हिडिओ.
म्हणजे वेगळे बनलेलं. सोयाबीन बनवलेलं I think.
आणि जर टाइम नसेल, भात शिजवायला रेडी नसेल ना, म्हणजे तुमच्याकडे भात, तर तुम्ही रात्रीचा भात पण घेऊ शकता याच्यामध्ये, किंवा दुपारचा वगैरे जो पण आपल्याकडे जो भात शिळा भात असतो ना तो पण तुम्ही ट्राय करू शकता.
ना फ्रेश भात पण बनवू शकतो ना, तिन्ही ऑप्शन आहे ना.
फ्रेश पण बनवू शकतो, फ्रेश बनवू शकतो किंवा बासमती राईस यूज करू शकतो. तर मी बघ आमचा दुपारचा राईस आहे तो मी घेतलेला आहे, राहिलेला राईस, कारण त्यासोबत डाळ तर होती, पण विचार केला तर आज फ्राईड राईस करतोय खायला, तुम्हाला पण दाखवूया.
ओके. हो. आता काय टाकते ते झालं.
आता याच्यामध्ये मी कोणता मसाला ऍड करणार नाहीये, जसं की आपण फ्राईड राईसचा मसाला वगैरे तर मी तो टाकणार नाहीये. आता याच्यामध्ये कोबी टाकते अजून वरून, जी पण काय आहे ती.
आपला भात शिजला म्हणून आपण ते लास्टला टाकणार ना.
हां, आणि थोडासा हा कांद्याची पात आहे ना ती ही, हां, आणि बाकीचं जे आहे ते नंतरला.
चायनीजवाले असेच ठेवतात ना कपमध्ये, एक दोन तीन असे थोडं थोडं टाकतात ना ते
किती सुंदर फ्लेम आला, आला किती फ्लेम बोलते, सुगंध आला, मला तर खूप आला, सेम टू सेम.
चायनीज सारखं. ते अद्रक लसूण असं टाकतात ना ते.
त्याच्यामुळेच येतो, त्याच्यामुळे ती इच्छा होते खायची आपल्याला.
घरी तुम्ही शिकून घ्या, म्हणजे कोण बाहेर जाणार नाही का.
आणि ना इझी आणि सिम्पल आहे.
आणि मेन कसं रिचवीसाठी आम्ही ना घरीच सगळं बनवणार.
आणि तुम्हाला जर डिट्टो जर तुम्हाला जर काय बोलतात ते same to same Chinese सारखं जर पाहिजे असेल ना, तुम्ही याच्यामध्ये अजिनोमोटो ॲड करू शकता, टेस्टिंग पावडर तुम्ही याच्यात टाकू शकता, पण मला हे सगळं नाही टाकायचं म्हणून मी हे असंच करते.
Chinese
छान होतं असं पण, असंच खाऊन बघा यार, घरची चव तर घरची चव असते. आता ही भाजी आपली परतली आपण मस्तपैकी याच्यामध्ये. तर आता याच्यात आपण टाकते हा भात,
चांगल्या क्वालिटीचा राईस टाकतो आपण घरी बनवतो ना, ते कसं त्यांची क्वालिटी.
कोथिंबीरचं. हम्म. ते बासमती टाकतात, तुकडा टाकतात ते लोक, ते म्हणजे प्रॉपर बासमती टाकत नाही, तुकडा वगैरे जो असतो ना काय बोलतात ते, ते टाकतात.
ओके. हम्म. चला टाकून घेतला.
आता हा आपला घरचा भात पण मस्त वाटतो ह्याच्यामध्ये, असं नाही की लॉंग राईसच पाहिजे याच्यामध्ये, हा पण छान होतो. तर हा आपण आता मिक्स करतोय मस्त. पहिला याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकूया आता, कारण की भातामध्ये पण थोडंसं मीठ होताच, थोडाच होता, कारण दुपारचा भात खाल्लाय, कारण रित्वी खाते तर मी मीठ थोडं कमी वापरते ना. हा वापरू शकतो आपण बिंदास.
चला आता
थांबा, अजून आहे टाकायचं सर्व काय. पहिलं मी हे तर मिक्स करू दे मला.
मग चायनीजचा फ्लेवर अजून टाकला नाही का तू?
नाही नाही टाकते, चायनीज तो फ्लेवर झाला ना बेटा. आता फक्त सॉस टाकते, ते पण टेस्टसाठी.
असं पण खाऊ शकतो आणि कसं.
असं पण छान लागणार आहे हा. तुला सांगू, शेजवान चटणी किंवा आपली घरात केली म्हणजे टोमॅटोची चटणी डोशासोबत, तिच्यासोबत पण छान लागेल हा.
हम्म.
मी तर तिच्यासोबतच खाणार आहे, मी नाही शेजवान चटणी घेणार. ती जी मम्मीची जी चटणी आहे ना ती.
म्हणजे व्हेज खाणार असेच खाऊ शकतात ना. हां.
तर चला आता याच्यामध्ये टाकलो आपण,
ठसका लागतो मला.
लागणार ठसका ना. आता याच्यामध्ये एकदा कसं जास्त व्हिनेगर पडला होता.
याच्यात डायरेक्ट टाकायचं
हम्म, थांबा व्हिनेगर टाकते काही.
विनेगर जरा चव.
आणि थोडा आपण हा डार्क सोया टाकूया, कमीच टाकणार मी हे पण.
सोया.
तर हे मिक्स करायचं.
हा रेड झाला आहे ते.
येस,
तू मस्त दाखवलं का फास्ट फास्टमध्ये आज.
हा हा लगेच होतो, ह्याचं काही टेन्शन नाही.
मला भूक पण लागलीच होती तशी.
हा ना,
मोबाईल पकडता पकडता सुद्धा रेडी झाला राईस डायरेक्ट ना.
येस.
याला शेजवान राईस बी बोलू शकत होती ना तू?
त्याचा असं चायनीज वाल्याचा आवाज फक्त का काय शेजवान चटणी टाकली ना आणि कलर तर शेजवान राईस झाला.
शेजवान राईस बी होईल ना मीठ टाकला तर.
ठीक आहे, आता मी ह्याच्यामध्येच हे टाकते, आपला अंडा टाकायचा आहे बघा.
अंडा बघायचं आपला अंडा पण घरी जास्त भेटतो.
ठीक आहे, अंडा झाला त्याच्यानंतर तो मिक्स करायचा. सगळं तर रेडी आहे.
म्हणजे व्हेजिटेबल पण पोटात भरपूर जातील ना आपल्या.
हा असं पण रोज तू खाऊ शकतो.
मला ना अजून व्हेजिटेबल टाकायचं.
चालेल, राईस एकदम नावाला घ्यायचा आणि भरपूर व्हेजिटेबल्स टाकायचे, म्हणजे कशी टेस्ट पण लागते आणि मजा पण येते खायला. तर हा आपलं तयार आहे फ्राईड राईस. त्याच्या येस रेडी आहे.
झालं काय?
त्याच्यामध्ये मी वरून थोडी कांद्याची पात टाकते.
हा, ते ताटबीट ठेवायची गरज नाही याच्यात ना.
काहीच नाही, रेडी आहे. गरम गरम तू खायला घेऊ शकतो.
ओके, वाढ मला.
ठीक आहे, चल.
सांगितलं पण ना चिल्ली बी बनवली बघा काय.
मी बोलली होती पागल मी करणार आहे म्हणून.
सरप्राईज बघितलं बायकोचं सरप्राईज आहे माझा.
मी बोलली होती मी मी चिल्ली बनवणार म्हणून बोलली होती ना.
चलो.
झालं बनवून. तुला वाढते तुला. हे बघ मस्त गरम गरम मी तुला आता वाढते, तर तू खाऊन घे मस्त पोट भरून खा.
बरोबर थोडंच दे आधी, गरम गरम खायचं मला.
थोडंच देते. ओके ठीक आहे, हा खा मस्त. आणि साईडला तुला मी चिल्ली पण देते जी तुला आवड.
चिल्ली पण झाली.
येस टोप यार.
चलतंय, थोडंच दे. हा, थोडं थोडं त्यांचं चव येतं माहिती आहे ना तुला.
सोयाबीन चिल्ली बनवले, तुम्ही याच्या जागी पनीरचे पण बनवू शकता आणि काय ते चिकनची पण बनवू शकता.
हो.
हा मसाला यूज केला याच्यामध्ये, काहीच टाकायचं नाही, फक्त हा मसाला टाकायचा. ओके होऊन जातं काम रेडी. ओके हा घ्या गरमागरम तुमच्यासाठी मस्त फ्राईड राईस, चिल्ली आणि आमलेट.
वाव, सगळ्या तिथेच खाऊन दाखवतो तुम्हाला मी.
एवढा घाम का आलाय?
म्हणजे व्हिडिओ काढतो एवढं इथं.
हा मग खा, चल खाऊन दाखव. माहिती आहे मला चांगलाच झालाय.
हम्म, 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 हम्म. मस्त चायनीज.
मस्त आहे चायनीज कसं नक्की सांग, मजाक नको करू.
सो गॅस खूप मस्त झाला चायनीज तिथं.
हा आता तर मला असं बोलतो, मला वाटतं तू माझा मजाक उडवतो.
ठीक आहे. नाही का? हम्म. मस्त.
छान आहे ना,
आणि आपली चिल्ली सरप्राईजवाली चिल्ली आहे ना बनवली आले.
भारी दिसतंय.
हम्म.
मील आहे मील, जो तू बाहेर खातो ना याच्यामध्ये, कशामध्ये चायना टाउन काय तो, हम्म.
सोबत अंडा पण दिला बघा तिने.
काय रे तो कशामध्ये तू बाउल आणलेला तो मला मागवलेला त्याच्यामध्ये असंच.
माहित नाही, आठवत नाही. खाऊ दे ना यार आता.
हा ठीक आहे, चल खाऊन घे.
खाताना डिस्टर्ब नाही करायचं मला.
ओके ओके ठीक आहे.
मस्त आलं रियांच्या घरात.
हा ना खाऊन घ्यायचं आता पूर्ण.
हम्म. तर कशी व्हिडिओ वाटली नक्की कमेंट करून सांगा रियांच्यासाठी, ठीक आहे.